नमस्कार. रम्याचं सत्य सर्वांसमोर आल्यामुळे रम्या चांगलीच हादरलेली असते. रम्याला काय करावं ते सुचत नसतं. रम्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी रम्याला बोलते, रम्या मी सर्व काही सहन करेल, पण तू जर का माझ्या बहिणीचा संसार मोडण्याचा प्रयत्न करणार असशील तर मात्र मी ते सहन करणार नाही. रम्या, मी तुला स्वतः विचारलं होतं तू काव्याचं मंगळसूत्र लपवलंयस का, पण तू नाही सांगितलंस. तेव्हाच मला पार्थची मदत घ्यावी लागली आणि पार्थच्या मदतीनेच ते मंगळसूत्र आम्ही शोधलं. तेव्हा पार्थ खूपच चिडलेला असतो आणि पार्थने तर ऑलरेडी रम्याला घराबाहेर जायला सांगितलेलं असतं. त्यावेळेला नंदिनी काव्याला बोलते, काव्या तुझ्या सौभाग्याशी खेळणारी ही रम्या, हिला तुला काहीच बोलायचं नाही. काव्या अगं तिने तुझं मंगळसूत्र चोरलं होतं, जेणेकरून तिने तुझा नवरा तिला मिळवायचा आहे म्हणून. अगं जरा विचार कर काव्या, तुला हे पटतं का? तेव्हा लगेच काव्या कसलाही विचार न करता रम्याच्या सटकन कानाखाली मारते आणि रम्याला बोलते, रम्या आजपासून मी तुला कधीच माफ करणार नाही आणि मुळात मी तुला या घरात कधीच बघणार नाही. मला तर तुझं हे वागणंच पटत नाही रम्या. खरं तर तू स्वतः विचार करायला पाहिजेस की तू काय वागतेस त्या गोष्टीचा. तेव्हा लगेच रम्या बोलते, खरं सांगू का, मला तर आता समजतच नाही की मी काय करावं ते, पण मला कळून चुकलंय. एक गोष्ट मात्र मला समजलीय, आता काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये पडायचं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की ठणकावून सांगते, यापुढे माझ्या संसारात लुडबुड करायची नाही. तेव्हा स्वतः गुरुजी विक्रमादित्यला म्हणतात, विक्रमादित्य तुझ्या जर का दोन्ही मुलांचा संसार सुखाचा व्हावा असं तुला वाटत असेल तर विक्रमादित्य तुझ्या बहिणीला आणि तुझ्या भाचीला हे घर सोडायला सांग, तेव्हाच तुझ्या मुलांचा संसार सुखाचा होईल. हे ऐकून विक्रमादित्य खूपच घाबरतात. त्याच वेळेला वसुआत्या गुरुजींना बोलते, गुरुजी तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्ही मला या घराबाहेर जायला सांगताय, मला हे शक्य नाही. तेव्हा लगेच गुरुजी म्हणतात, हे बघा वसुताई, तुम्हाला जरी आता वाईट वाटत असलं तरीसुद्धा हेच खरं आहे, तुम्ही या घराबाहेर जावं, कारण माझी इच्छा आहे. मला तर असंच वाटतं की काही झालं तरीसुद्धा तुम्ही या घरात राहू नये.
तेव्हा मात्र वसु आत्या खूपच चिडलेली असते. वसु आत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला विक्रमादित्य गुरुजींचा मान राखत बोलतो, प्लीज प्लीज ताई, तू तुझ्या मुलीला घे आणि इथून निघून जा. हे बघ ताई, तुला जर का वाटत असेल की माझ्या मुलांचा संसार सुखाचा व्हावा तर तू तुझा निर्णय घे. तू प्लीज फार्म हाऊसवरती जाऊन राहा. प्लीज प्लीज वसु आत्या, लवकरात लवकर स्वतःचा निर्णय घे असं पार्थसुद्धा सुनावतो. तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, काय चाललंय काय तुमचं? अरे या घरावरती काय माझा अधिकार नाहीच का? हे घर का माझं नाहीच का? अरे असं कसं काय, कसं काय बोलता तुम्ही? अरे जरा तरी विचार करा तुम्ही. खरं तर तुमच्या वागण्याचा खूपच त्रास होतो मला. खरं तर तुमचं वागणंच कळत नाही मला. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, वसु आत्या तुम्ही इथे थांबायचं नाही. एक वेळ मला माझ्या संसाराची काळजी नाही, पण जर का माझ्या काव्याच्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी ही नंदिनी काय करेल कळणार सुद्धा नाही. ही नंदिनी स्वतः तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवेल. आणि खरोखर नंदिनी आणि काव्या मिळून रम्याला घराबाहेर ढकलतात आणि वसु आत्याला म्हणतात, प्लीज वसु आत्या तुम्ही सुद्धा निघा, प्लीज इथे थांबू नका. तुम्ही जर का इथे थांबलात तर खूप मोठा घोटाळा होईल. तेव्हा मात्र वसु आत्या मालिनीकडे बघते. त्यावेळेला मालिनी बोलते, वसुताई मला माफ करा, खरंच तुम्हाला माझं वाईट वाटत असेल, पण प्लीज प्लीज वसुताई मला माफ करा, खरंच माझं चुकलं. तेव्हा मात्र वसु आत्या खूपच घाबरते. वसु आत्याला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला लगेच वसु आत्या मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत, सगळ्या गोष्टी मला संपवायच्या आहेत. त्यावेळेला लगेच वसु आत्या मालिनीला बोलते, मालिनी आज माझा अपमान झाला. आज या घरात जो मला मान मिळायला पाहिजे होता तो मिळालाच नाही, पण बाहेरचा रस्ता मात्र दाखवण्यात आला. मी कधीच कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वसु आत्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मालिनी बोलते, प्लीज वसुताई असं करू नका. वसुताई प्लीज तुमचं वागणं नीट चेक करा, तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय वसुताई.
खरं तर तुमचं वागणं मला असं पटतच नाही वसुताई, प्लीज. तेव्हा मात्र वसु आत्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, हे बघ, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीमध्ये पडणारच नाही. आणि वसु आत्या स्वतःचा बोजा बिस्तरा घेते आणि घरातून बाहेर पडलेली असते. त्यावेळेला नंदिनी काव्याला बोलते, काव्या, स्वतःचा संसार जप. काव्या, कितीही काही झालं तरीसुद्धा तू स्वतःचा संसार जर का जपला नाहीस तर नको ते होऊन बसेल. प्लीज स्वतःचा संसार जप. तेव्हा मात्र वसु आत्या खूपच चिडलेली असते. वसु आत्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वसु आत्या मोठ्याने बोलते, बस झालं, मला तर या गोष्टी बाबतीत बोलायचंच नाही. काही झालं तरीसुद्धा मी आता इथून कायमची जाणार आणि परत कधीच या घराची पायरी चढणार नाही. मालिनी मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष देत नाही आणि नंदिनीला बोलते, नंदिनी, आज तू तुझ्या लहान बहिणीला ज्या पद्धतीने खरोखर समजावलंस ती पद्धत खरंच मला खूप आवडली. खरं सांगायचं तर मला आज तुझा अभिमान वाटतो नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, खरं सांगू का आई, मी काहीही सहन करेन पण माझ्या बहिणीचा संसार मोडलेला सहन करणार नाही. एक गोष्ट मला कळून चुकले, काही झालं तरीसुद्धा मी सगळ्याच गोष्टी सॉल्व करेनच आणि लवकरात लवकर काव्याला सुद्धा पार्थच्या प्रेमात पाडेनच. तुम्ही नका काळजी करू, काव्यासुद्धा पार्थला स्वीकारेलच. हे ऐकून काव्या नंदिनीकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी काव्या आणि पार्थला एकत्र आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.